नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एवढा चमत्कारी मंत्र सांगणार आहोत. ह्या मंत्राचा जर तुम्ही नेहमी जाप केला तर निश्चितच तुम्हाला रूप मिळेल, जय मिळेल, विजय मिळेल आणि त्याचसोबत तुमचे जे शत्रू असतील त्यांचासुद्धा पूर्णपणे विनाश होईल. म्हणजे तुम्हाला काहीही करायची गरज नाही शत्रूंना, फक्त या मंत्राच्या प्रभावाने शत्रूचा विनाश होईल. तर मित्रांनो, मंत्र हा खूप शक्तिशाली आहे. तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन जरूर दाबा, म्हणजे आमचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया की आपल्याला हा मंत्र कोण्या प्रकारे सिद्ध करायचा आहे, कोण्या प्रकारे ह्याचा जाप करायचा आहे. तर मित्रांनो, मंत्र ह्या प्रकारे आहे. रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही. तर ह्या मंत्राचा जर अर्थ पाहिला तर मित्रांनो, पहिला शब्द आहे रूपम देही, म्हणजे ह्यामध्ये जर आपण देवाकडे मागणी केली ह्या मंत्राच्या द्वारे तर आपल्याला मन रूपसुद्धा मिळेल. त्यानंतर आपल्याला प्रत्येक कामामध्ये प्रत्येक कोणतीही अडचण असो त्यामध्ये आपल्याला जय मिळेल. आपण प्रत्येक ठिकाणी विजय प्राप्त कराल. आणि त्याचसोबत आपल्याला जर प्रत्येक कामामध्ये अपयश मिळत असेल, जिथे आपण जाल तिथे जर आपल्या पदरी अपयश पडत असेल, आपले काम होत नसतील वेळेवर, एका कामासाठी आपल्याला वारंवार जायची वेळ येत असेल तर अशा कामामध्ये आपल्याला यश मिळते. किंवा आपण एखादा नवीन व्यवसाय चालू केला आहे किंवा नोकरीमध्ये आपल्याला यश हवं असेल तर आपण कोणत्याही प्रकारचे काम करा, त्यामध्ये तुम्हाला यशाची प्राप्ती होते. आणि त्यानंतर मित्रांनो पुढे आहे द्विषो जही, म्हणजे जे कोणी गुप्त शत्रू असतील त्यांचा पण ह्या मंत्राच्या जपाने पूर्णपणे विनाश होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा खूपच चमत्कारी मंत्र आहे. ह्याच्या प्रत्येक शब्दामध्ये खूप शक्ती आहे, अपार शक्तीचा भांडार आहे हा मंत्र. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचे आहे, कोणत्याही शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला आपण स्नान करून पवित्र होऊन ज्या ठिकाणी आपल्या घरामध्ये देवाची आपण पूजा करतो त्या ठिकाणी एक तुपाचा दिवा लावून आपण बसण्यासाठी कोणतेही आसन घ्या आणि त्यानंतर आपल्यासमोर एक शिवलिंग स्थापित करून त्याची पूजा करा आणि रोज या मंत्राचा आपण अकराशे जाप करा. तर एकवीस दिवसामध्ये हा मंत्र पूर्णपणे सिद्ध होईल आणि त्यानंतर एकवीस दिवसाच्या नंतर ज्यावेळेस आपण हा मंत्र सिद्ध केला त्यानंतर दररोज आपल्याला फक्त रुद्राक्षाच्या माळेवर एक माळ हा मंत्र जाप करायचा आहे नित्यप्रती. तर मित्रांनो, ह्या मंत्राच्या प्रभावामुळे आपल्याला रूप प्राप्त होईल. याचबरोबर आपण जिथे जाल तिथं आपला विजय होईल, म्हणजे आपल्याला जय मिळेल. आपण कोणतेही काम करा त्यामध्ये आपल्याला यश मिळेल. कोर्ट कचेरीमध्ये जर आपले काही वादविवाद चालू असतील तर त्यामध्ये तुम्हाला जय मिळेल. आपण कोणता व्यवसाय केला त्याच्यामध्ये यश मिळेल. प्रत्येक कामामध्ये यश मिळते. आणि सोबतच जर आपले गुप्त शत्रू असतील तर त्यांचासुद्धा याने विनाश होईल. तर अशा प्रकारे दर्शकांनो, हा मंत्र खूप शक्तिशाली आहे. याचा जाप करा आणि याचा फायदा निश्चितच घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, ह्या ह्या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.